सावली जशी उन्हात संगतीला, वाट तेवुनी उजळी ज्योतीला.
अबोल प्रेम हे.
ह्या ऊसाची लावण आहे बघा ही. मग आता ह्याचे एक दोन भांगलणी झाल्यात. मग भांगलणी झाल्यावर मी काय केलं, दोन पाणी पिली. दोन पाणी पिल्यावर तिसऱ्या पाण्याला मी सरी आड हे मेथीन कोथमीर काढून घेतल्या. आमच्याकडे काय झालंय, एक चार दिवस दिवसा लाईट असत्या आणि एक तीन दिवस रात्रीची लाईट असते. पाट पाणी आणि रात्रीच पाणी दिलंय. मग आता ही कोथमीर मेथी बी आल्या मग उपडायच्या मापात, तरी जरा बारीक आहे, पण ही खा जाता जाता म्हणलं आता एक पिंडी पिंडीभर ही न्यावं. आणि हे असं इसकाटून टाकल्यावर मेथी बी चांगली आले हो, कोथमीर मेथी. ह्यातच एक दोन तीन सरीला पालक बी टुकल्या बघा ही. उसाच्या एका बाजूने असं खुरप्यान काकरून पालकचं बी बी टाकले बघा ह्यातच. आणि पालक बी कशी चांगली आल्या बघा की, कशी हिरवीगार पालक आहे बघितला का ही. यातले आता पालक बी मोठी मोठी बघून एक पिंडीभर उपडून घेतो. आणि हे असं पाणी देऊनच उपडून घ्यायचं, म्हणजे आपलं उपडायला तुटून बी येत नाही आणि मुळी सकट निघून येते बघा ही. आता करायपुरती एक पिंडी पिंडीभर घेऊन जातो. ह्या भाज्या काय कवळ्या लुस असत्यात, मग ह्या आता लगेच नुसतं उपडून घेतलं नाही तर लगेच शेळ पडते हो हे. हे पाणी देताना ह्या पाटानं पाणी गेलं की ते धनक नाही जरा आता वाहून येऊन असे पाटाने बी उगवले बघा ही. आणि जरा कोथमीर घेतो म्हणजे बास झालं. आपण शेतकरी आहे, मग सगळं जरा जरा घरचं असलं म्हणजे ऐकत नाही होते. मग ही घरापुरतं जरा कांदा बी लावल्यात बघा. मग आता काय झालं, रात्री रात पाळी होती, मग त्या पाटापर्यंत खाली पाणी झालं आणि इकडं पाणी घेतोय तोवर लाईटच गेली बघा. मग आता ह्याला उद्या संध्याकाळी पाणी लावायचं. हे असं उसाय दोन्ही बाजूला एक कांदा लावल्यात बघा, हे लावून घेतल्यात. मग आता भाकरी संग खायला कवळं कवळं एक दोन बारीक असणार कांदा एक चार घेतो की हो. हे असं एक आड उपाडलं तरी बरं पडतंय, बाकीचा कांदा मोठा होतोय हो मग.
आता ह्याला रात्री पाणी पाजलायचा. आता दोन तीन दिवसात घात येतो ही भाजी उपडायच्या मापात येतेच हो.
आणि दोन तीन दिवसात ती उपडून काढायच पाहिजे, नाही भाजी लई निटकी आली की कोण घेणार त्याला निभार झालं म्हणजे.
होय. नाही व भाजी हो काही चांगली आली हो भाजी.
हे एक नंबरची भाजी, सगळीच भाज्या चांगल्या आल्या ग.
होय होय. आणि पालक बी बघा की. हम्म.
घेऊन जाऊन कांदा जरा मागं राहणार आहेत, पण कवळं कवळं आपलं भाकरीचं खायला म्हणून आणलं नाही एक चार.
हम्म. हा हा. सगळ्या भाज्या आणल्या की नाही जरा मला आता सगळ्या भाज्या निवडून द्या. ठीक आहे.
आता कोथमीर, मेथी, पालक एकातच निवडू.
हा सगळे एक पेशे पेशल निवडा आणि परत चिरूया की एकाच सगळं.
चालतंय चालतंय.
आता या भाज्या की नाही सगळ्या एकत्र करून कशी वडी करायची ते आता तुम्हाला मी दावतो की. आता वड्या करायला बेसनचं पीठ घालते. मी बेसनचं पीठ बी घालणार नाही आणि त्यात एक पाण्याचं थेंब बी घालणार नाही. कशा वड्या करायची तुम्हाला तर मी दावतो. वडीत काय काय घालायला लागते ते सांगतो तुम्हाला. जिरं दोन चमचे, धन दोन चमचे, आल्याचे एक तुकडा आणि तिखट मिरची एक पाच सहा मोडून घेतल्यात आणि लसणाचे गड्डा सोलून घेतलाय. ते वल्ल जरा काढून घ्यायचं आणि जरा वाळलं जरा बारीक करून घेतो. जरा वाळलाय की नाही जर दुखवून घेतलं की नाही की मग याच्यात घेतलं तर चालतंय. धन आहे की नाही जरा बारीक करून घेतो. धन आहे की नाही जरा गवळं गवळं भाजून घ्यायचं, म्हणजे चांगला खमंगपणा येते. भाजायचं नाही ते जिरं भाजलं की नाही जिऱ्याचा मग वास जायला बघ.
ऊसात जर तुम्ही असे पालेभाज्या करणार असला असा तर ऊस एक फुटफुटभर उगवून आला की चांगली एक त्याची भांगलण करून घ्यायची. भांगलण झाली की सरीतलं बी रान हलतंय, भोंड्यावलं बी हलतंय, मग काय ते रान पुकळी पडल्यागत. त्यातच असं हे पालेभाज्यांचं बी सरीतनं इसकटला तर बी चालतंय, नसलं तर ऊसाच्या एका बाजूनं खुरप्यानं काकरी मारून घेतल्यागत करायचं आणि त्या काकरीतनंच बी टाकायचं आणि ते पालेभाज्या त्यात चांगल्या येतात हो. आणि ऊसाच्या बरोबर त्याला लागवड बी लागली की पालेभाज्या एक नंबरच्या ऊसात येतात बघा. पालेभाज्याची काय हो, लागला दर नाही लागला तर बी दहा रुपयाने पिंडी किंवा जातच बघा. मग त्या ऊसाच्या भांगलणीचा लागवडीचा खर्च काढते होते.
ज्या त्यांनी सगळ्या निवडून ठेवल्यात. आता या भाज्या जरा बारीक चिरून घेतो. अशी वडी करायला की नाही भाज्या जरा बारीक चिरून घ्यायच्या. आता मेथी, कोथिंबीर आणि पालक सगळं एकत्र चिरून घेतो. असं बारीक चिरून घ्यायचं काही. आता हे पातीचं की नाही कवळं कांदा बी चिरून घ्यायचं. असं मधनं आहे की नाही जरा जरा चिरून घ्यायचं काय. आणि हे बी की नाही असं बारीक चिरून घ्यायचं. आता कांदा कवळा आहे ह्याच्या संग पात बी चिरून घेतो की कवळीच आहे. आता ह्याच्यात बेसनचं पीठ घालायचं नाही, थालीपीठचं पीठ घालून आहे की नाही हे पीठ मळून घ्यायचं. पीठ आहे की नाही यात घालायचं.
आणि आता हे पाट्या वाटलेला सौदा भेजाव घालायचा. आता ह्याच्यावर जरा मीठ टाकून घेतो. आता एक चमचा ह्याच्यात हळद टाकायची, ह्याच्यात अर्धा चमचा हिंग बी टाकायचा. आता ह्याच्यात हिरव्या मिरच्या बी घातल्यात आणि एक चमचा चटणी बी जरा टाकतो घेत. आता एक चार चमचे तीळ घेतल्यात, आता हे तीळ बी ह्याच्यात टाकायचं. आता ह्याच्यात कच्चं तेल एक दोन चमचे सोडायचं. त्याच्यात नाही सगळ्याच एक जीव करून असं चांगलं मळून घ्यायचे. आता हे आमसूलचं आणि गुळाचं जरा पाणी करून घेतले. आता हे बी पाणी यात ओतायचं. ह्याच्यात पीठ घातले की नाही त्याने जरा फळफळीत दिसते. मेथी, कोथिंबीर, पालक जरा कवळी कवळीच घेतल्या. त्या भाज्याच की नाही जरा अंगचंच पाणी असतं या. आणि ह्याच्यात जरा मीठ टाकले त्याने जरा आता जरा पाणी जास्त सुटते त्याला. हा जरा पीठ भिजतोवर चूल पेटवून जरा पाणी उकळायला ठेवतो की. आता या पातेल ठेवून ह्याच्यात जरा पाणी ओततो. आता या पाण्याला उकळी असतोवर जरा पीठ भिजले का बघतो. आता याला कसं अंगचं पाणी सुटलंय बघा. हे पिठाचं कसं अंगच्या पाण्यानं ओलं झालंय बघा. या पाहिजे चांगलं असं खसखस आहे का नाही मळून घ्यायचं. असं म्हणूनच आहे की नाही हे पीठ झाकून ठेवायचं. याला अंगचं पाणी सुटतंय आणि अंगच्या पाण्यात पीठ बी चांगलं भिजतंय. मग
आता ही केळीची पानं मी कापून घेतल्यात. आता याला जरा तेल लावून घेतो.
असं पानाला तेल लावलं की नाही मग त्याला पीठ चिकटत नाही.
आता या चाळणीला बी असं तेल आतनं लावून घ्यायचं बघा. असं
असं हाताला तेल लावून आहे की नाही असं या पिठाच्या वळंब्या करून घ्यायच्या. असं वळंब करून घ्यायचं.
अशी केळीच्या पानात अशी गुंडाळत आणायची बघा ही. हे असं दोन्ही बाजूने असं करून असं मिटवून घ्यायचं हे पान. आता ह्याला ह्या केळीच्या सोपटानं जी बारीक बारीक दशा काढल्यात त्यानंच याला बांधून घ्यायचं. हे आता हे असं बांधलेलं ह्यात चाळणीत ठेवून घ्यायचं. हे बी असं आता यात गुंडळून घ्यायचं. असं प्रत्येक पानाला हे तेल लावूनच घ्या त्याला. हे असं गुंडाळ्यावर मगच बांधायचं याला.
केळीच्या पानात हे चांगलं असं बांधून घ्यायचं. आता या पाण्याला बी चांगली कशी खळखळून उकळी आली बघा. चाळण आहे नाही ह्याच्यावर ठेवायची उकडायला. असं ताट आहे की नाही पालथं झाकून ठेवायचं, म्हणजे याच्यात वाफा जात नाही त्या. बारकी पोरं आहे की नाही पालेभाज्या खायला मागत नाही ती. ही भाजी नको ती भाजी नको, अशा सगळ्या भाज्या घालून तुम्ही जरा वड्या करून दिलासा पोरं बी आवडीन खात्यात आणि पौष्टिक बी असतंय. आता वड्या जरा उकडल्यात का बघतो की. आता या काय कशा शिजल्या त्या कठीण लागायल्या त्या काही अशा. असं पीठ घट लागलं की नाही की मग आतलं पीठ चांगलं शिजले म्हणायचं.
पीठ आतनं चांगलं कसं शिजलंय बघा. वड्या गोल गोल कापताना कुठे चिरत नाहीत काय नाहीत. त्या वड्या तळायला तवा गरम करायला ठेव. वड्या नाही कडक तेलातच तळून घ्यायच्या. कच्च्या तेलात जर वड्या तळायला लागलं की जरा फुटाय बघते तो. तेलात टाकल्या टाकल्या की नाही वड्या लगेच खालवर करायच्या नाही त्या. अशा या कलरवर वड्या चांगल्या तळून घ्यायच्या. आता ही वड्या तळल्या त्याच्यावर कसं तीळ आल्यात बघा.
आता जरा शेरडासनी शिवरी कापून घेतो. सकाळी रानात येताना एक तीन मोदळं मी शेरडासनी बांधून आलोय बघा. मग आता संध्याकाळी गेले जास्तोर त्यासनी काय ती ठेवत्यात, म्हणून आता जा- रानातनं जाताना एक दोन तीन मोदळं होईल एवढं एक पेंडकभर शिवरी कापून घेतो.
आणलाय चहा जरा घ्या या.
आणल्यास दमदम आलो आलो.
होय आणलाय चहा.
सावली जशी उन्हात संगतीला, वाटते उनी उजळी
वड्या एक नंबरच्या झाल्यात बघ, चांगल्या झाल्यात बघ खरंच. आणि त्या संघ वड्या जी लागत्यात म्हणतेस, एक नंबर लागते रे.
चांगले झालेत काय?
हे
वड्या जशा गार होईल तसं कशा कुरकुरीत लागायल्यात बघा की.
हे अगदी एक नंबरच्या कुरकुरीत झाल्यात का.
होय.
ज्योतीला.
अबोल प्रेम हे ये भरतीला, नवार्थ ये जुन्या भेटीला.
जादू करी स्पर्श हा प्रीतीचा लाभेल का?